मी वैभव गावडे, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. अ, गेल्या दोन दिवसापासून विधान सा विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, जे सातारा जिल्हा परिषदेचे गेली सहा टर्म झाले अ, पंच अ, सदस्य आहेत आणि त्यांच्या निवासस्थानावर आयकर विभागाने या ठिकाणी धाड टाकले असून चौकशीचं सत्र चालू आहे. गेले दोन दिवस झालं, अठ्ठेचाळीस ते पन्नास तास होऊन जा- गेले. अ, आयकर विभाग या अ, संजीवराज यांच्या बंगल्यावरती तळ ठोकून आहे आणि या ठिकाणी चौकशी चालू आहे. पहिल्या दिवशी पाच पाच अ, फेब्रुवारी रोजी आयकर विभागाने सकाळी सहा वाजता या कारवाईला सुरुवात केली आणि संध्याकाळी साडे अकरा वाजेपर्यंत ही कारवाई चालू होती. दरम्यान काल सुद्धा दहा नंतर, सकाळी दहा नंतर कारवाईला सुरुवात झाली आणि रात्री साडे अकरा वाजेपर्यंत कारवाई चालू होती. आता सुद्धा आयकर विभागाचे काही अधिकारी आत आहेत आणि त्याचप्रमाणे पोलिसांचा फौजफाटा सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. गेली दोन दिवस झालं ही कारवाई चालू असून आज तिसरा दिवस असे कारवाईचा आणि या ठिकाणी रात्री अकरा साडे अकरापर्यंत किंवा त्याच्यापेक्षाही जास्त वेळ या ठिकाणी कार्यकर्ते थांबून आहेत. श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर गेली तीस वर्षापेक्षा जास्त राजकारण असेल, समाजकारण असेल, या क्षेत्रामध्ये अतिशय उत्कृष्ट काम करत आहेत. त्यांना मानणारा वर्ग तालुक्यात मोठ्या प्रमाणात आहेत. श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकरांची खासियत म्हटलं तर अ, त्यांचं एक असं खासियत आहे की कुठलाही कार्यकर्त्याचं कुठलंही कार्य असू द्या, हे दुःखद कार्य असू द्या, आनंदाचं कार्य असू द्या, ते सर्व कार्यात सहभागी होतात. त्यामुळे त्यांना मानणारा फॉलोअर्स आणि अ, चाहता वर्ग जादा आहे. ते तसंच तर अ, गेल्या दोन दिवसापासून ही कारवाई चालू आहे आणि गेल्या दोन दिवसामध्ये कारवाईत काही झालं हे अजून काय अद्याप निष्पन्न झालं नाही. मात्र काल दुपारी तीन वाजता श्रीमंत संजीवराज नाईक निंबाळकर यांनी गेटवरती येऊन कार्यकर्त्यांना आ, घाबरू नका, धीर दिलेला आहे, कार्यवाही चालू आहे, तुम्ही अ, का काळजी करू नका असा संदेश दिलेला आहे. त्याचप्रमाणे कार्यकर्ते फलटण शहरासह असेल, तालुक्यातील ग्रामीण भागातील असेल, अनेक कार्यकर्ते गेले दोन दिवस झाला, आज तिसरा दिवस आहे कारवाईचा, या ठिकाणी संजीवराजे यांच्या बंगल्याच्या बाहेर ठाण मांडून आहेत. अनेक कार्यकर्ते रात्रीचे सुद्धा या ठिकाणी रात्रभर असतात. मात्र आज कारवाई तिसऱ्या दिवसात चालू आहे. तिसऱ्या दिवशी कारवाई संपते की नाही ही मात्र अ, कार्यकर्त्यांना, फलटण तालुक्यातील सर्व नागरिकांना उत्सुकता ला लागून राहिलेली आहे. नक्की कारवाई किती दिवस चालणार आहे? यापूर्वी अनेक कारवाया झाल्या, मात्र दो या दिवस दोन तीन दिवसापेक्षा कारवाई अ, जास्त झाली नाही. कारवाई कारवाईच्या अनुषंगानं आयकर विभागाचा अ, पदाधिकारी असतील, सर्व स्टाफ या ठिकाणी काम का पाहत आहे. मात्र संजीवराजे यांनी कार्यकर्त्यांना ग- धीर दिलेला आहे, घाबरू नका, आ, का- काळजी करू नका, कारवाई योग्य रीतीने चाललेली आहे असा आ, अ, संदेश दिलेला आहे. कार्यकर्त्यांना त्या अ, त्यामुळे अ, ऊर्जित अवस्था मिळालेली आहे. आज तिसरा दिवस आणि सरोज विला हे संजीवराजे यांचं अ, निवासस्थान आहे. या निवासस्थानी आयकर विभागाचे अ, कार्यवाही सुरू केलेली आहे. याबाबत ज्या काही अपडेट आपल्याला मिळणार आहेत त्या आम्ही आपल्यापर्यंत नमस्ते फलटणच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार असता आहोत. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आम- आमचे नमस्ते फलटणचे उपसंपादक राजकुमार गोपने यांच्यासह मी वैभव गावडे, नमस्ते फलटणसाठी सरोज विला, फलटण.